वाचनाने माणूस खऱ्या अर्थाने घडतो: प्राध्यापक पी डी पाटील. वाचन कौशल्य कार्यशाळेला शिवराज महाविद्यालयात उत्साहात प्रारंभ. वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रमांतर्गत कार्यशाळेचं आयोजन. वाचनाने माणूस खऱ्या अर्थाने घडतो. वाचन हे केवळ करिअरच नव्हे तर जीवन समृद्ध करण्यासाठी आवश्यक आहे, असं प्रतिपादन प्राध्यापक पी डी पाटील यांनी केलं. येथील शिवराज महाविद्यालयात वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमांतर्गत वाचन कौशल्य या विषयावर एक दिवसीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर एस एम कदम होते. यावेळी शिवराज विद्या संकुलाचे सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे, संचालिका प्राध्यापिका सौ बिनादेवी कुराडे, क्रांती ग्रुपचे Shri Patil, doctor Manmohan Raje, doctor N B Ikile, doctor S D Sawant यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांनी कुंडीतील रोपाला पाणी घालून पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला. प्राध्यापक पाटील यांनी वाचनाच्या विविधांगी महत्त्वावर भाष्य केलं. पुस्तके वाचून आपण वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करू शकतो. वाचन चळवळीत सहभागी होऊन जीवन समृद्ध करणं आवश्यक आहे, असंही ते म्हणाले. सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे यांनी वाचन हेच जीवनाच्या यशस्वीतेचा मूलमंत्र आहे असं सांगत विद्यार्थ्यांना वाचन चळवळीत सहभागी होण्याचं आवाहन केलं. त्यांनी शिवराज महाविद्यालयातील ज्येष्ठ प्राध्यापक आणि वाचन प्रेरकांचा आदर्श विद्यार्थ्यांनी घ्यावा असं सांगितलं. कार्यक्रमात प्राध्यापक तानाजी चौगुले, ग्रंथपाल Shri Sandeep Kurade, doctor Ashok Mormare, doctor S J Hardare यांनीही आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रमाचे समन्वयक श्री संदीप कुराडे यांनी केलं. कार्यशाळेत उपस्थित विद्यार्थ्यांना वाचनाच्या महत्त्वाची जाणीव करून देत वाचन हे ज्ञानाचा मार्ग आहे असा संदेश दिला गेला. उपस्थितांमध्ये प्राध्यापक एस बी दिवेकर, प्राध्यापक R S Patil, doctor S N Patil, प्राध्यापक बी एस पठाण आदींचा समावेश होता. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर अशोक मोरमारे यांनी केलं, तर आभार डॉक्टर ए जी हरदारे यांनी मानले. शिवराज महाविद्यालयाचा हा स्तुत्य उपक्रम वाचन चळवळीला गती देईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली.